का ग सोनूची मम्मी?
काय हो?
तुला माहिती का, हे डॉक्टर लोक पेशंटला ऑपरेशनच्या आधी बेहोश काऊन करते?
मला माहिती सोनेश बाप्पा.
काऊन?
अहो, हे डॉक्टर लोक लय हुशार राहते.
हुशार तर राहते, मग त्या वाजता ऑपरेशन करते ते.
तसं नाही.
कसं आहे मग?
अहो, डॉक्टरला वाटतं याला जर बेशुद्ध नाही केलं तर ह्यो ऑपरेशन शिकून नाही जाणार का, पाहून पाहून, आणि त्यांच्या पोटावर पाय पडणार नाही का मग? आणि त्याला असं बी वाटतं की आम्ही इतकं वर्ष डॉक्टरकीचं शिक्षण घेतलं, आम्हाला पैसा लागला, इतके वर्ष लागले, तेव्हा कुठं आम्ही डॉक्टर झालो, आणि ह्यो पेशंट फुकट फाकट नाही शिकून जाणार का?
कसं?
बरं नाही दिसत ना.
हा, मानणं पडन तुला शिवकन्या, मानणं पडन.
महिला मंडळ, जर व्हॅलेंटाईन्स डेला तुमच्या नवऱ्याने तुम्हाला गजरा दिला तर जास्त खुश होऊ नका. त्यातला गुलाब नेमका कुठे गेला याचा शोध लावा.
अहो, मला आई म्हणत होत्या, तुम्हाला मोठं करायला लय कष्ट घेतलेत, लय वनवास केलेत.
हो ना, मग बरोबर आहे की त्यांचं.
मग माझ्या आईने काय मला गुगल वरून डाउनलोड केलंय का?
No, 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 no.
अगं, काय झालं?
काय नाही अहो, लय माझं डोकं दुखतंय, चक्कर यायला लागली, मला उभाच राहावं नाही.
अरे यार, मी तर आज आपला पाटील वडाला जेवायला जायचा प्लॅन केलता. जाऊ दे आता, तुझं लय डोकं दुखतंय मग.
हा का? एवढं नाही दुखत अहो, उगं थोडंच दुखत होतं. थांबलं आता डोकं. जायचं का मग?
चालतंय, आवर मग.
जीन्स घालू का साडी घालू?
साडी घाल उरक.
बरं, साडी घाल. तुमच्या आवडीची साडी घालता.
बाई.
हा, चला, झालं माझं.
हा, चल चल, जाऊ चल. ऐक.
काय हो, काय झालं?
लय छातीत दुखायला लागले माझ्या. ऐक. एक काम कर, आज जेवायला जायचं कॅन्सल करू, घरातच दाल खिचडी बनव. ऐक.
काय बया, एवढं डोकं दुखायचं नाटक करून सुद्धा ह्यांच्याच छातीत कळ मारली. घरात खिचडी घाल आणि खावा घरात.
अगं, आवरलीस का नाही? ये ग लवकर, उशीर होऊ लागला, ये पटकन.
सुनी, आहा, आज लय भारी दिसलेस की, एकदम खतरनाक. हा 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 हा.
आग लागली तुझ्या डोळ्याला. कुठनं छान दिसायला लागल्या रे. हातात बांगड्या नाहीत, कुकू नाही, गळ्यात डोरलं नाही. काय बाई हल्लीच्या पोरींच लगीन झालंय का नाही झालंय, नवरा हाय का खपलाय, काय सुद्धा कळत नाही. फॅशन करते ते फॅशन. आणि तुला बी चांगली दिसायला लागली या.
अगं सुने, बरोबर आहे की तिचा? मी अजून आहे या दुनियेत, बाकी काय नाही. तेवढं गळ्यात मंगळसूत्र तर घालून ये. जा बाई, जा जा.
आता मी तिसऱ्यांदा बोलले हं तुम्हाला, मला पैसे पाहिजेत म्हणून. मी किती वेळा मागायचं तुमच्याकडे पैसे? माणसाला काय आहे की नाही किंमत? बाई म्हणून किती वेळा मागायचं मागायचं तुमच्याकडे पैसे? मला पण पैसे पाहिजेत. असं का? पैसा लागतोच प्रत्येक गोष्टीमध्ये. तिची ट्युशनची फी भरायची, पोरांचे सॉक्स आणायचे, सगळं काही पाहिजे. पॅन्टीतलं मी माझं मी काढून घेतलं, मला लागतंय ते, तर मग तुम्ही कशाला ओरडता हो मग? हा, मला पैसे लागतात, मला द्यायचं, अजून रिचार्ज भरायचंय, काय काय करायचं, लय काम आहेत. तुम्हाला काय आहे? गप्पा का बसलाय असं?
किती पाहिजे लाईट?
पाच हजार पाहिजेत.
हा,
चला काय जाऊन बरी देईल, मी बंदच करून देणार नाही. पाच हजार पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
I love you ना बाळा.
नाही.
ग माझं सोन्यासारखं छकुल ग ते, ग माझं पिल्लू ग ते.
पे कर ना, पे करा.
हा, काय पाच हजार रुपये?
मी नाही खात, पे करा पे. मी नाही खात, उपवास आहे माझा. कायम उपवास असला की भरवत बसते.
उपवास आहे?
पे कर ना.
हा
मला तीनदा मागितलं हा, मला द्यायलाच पाहिजे.
हा.
हा, लगेच करा माझ्यासमोर. अहो.
आवडलीस काय ग? अगं तुला विचारलोय मी, आवडलीस काय? अगं काय झालं सांग तरी.
काल आपण बाहेर गेलतो, मी तुम्हाला तिथं पाणीपुरीचा गाडा दाखवलेलो.
हा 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 पाणीपुरीचा गाडा दाखवलीस की, मग त्याचं काय
ते काय तर कारण होतं म्हणून दाखवलेलो ना मी.
कारण होतं? हम्म. अगं मग काय पाणीपुरीचा व्यवसाय वगैरे टाकायचं काय मनात आहे काय तुझ्या? हा हा
अहो मी का व्यवसाय घालू पाणीपुरीचा? मला काय गरज आहे त्याची? दुसरं काय तर कारण होतं.
दुसरं काहीतरी कारण होतं? अगं मग सांग तोंडानं सांग, मला कळू दे काय आहे कारण.
तुम्हाला एवढीशी पण गोष्ट कशी काय कळत नाही हो? मला असं वाटत होतं की तुम्ही तिथं जावं, माझ्यासाठी पाणीपुरी घेऊन यावं आणि ते मला चारावं, हे वाटत होतं मला.
अगं मग तोंडानं सांगायचं ग, जावा तिथं पाणीपुरी घ्या, मला चारा. तोंडानं सांगायचं नाही तुला, कसं करणार मला सांग मला जरा.
मी स्वतः सांगितल्यावर पाणीपुरी खाण्यात मजा नाही आहे हो. तुम्हाला एवढं पण कसं काय माझ्या मनातलं कळत नाही? तुम्हाला तर काहीच कळना झाले माझ्या मनातलं. राहून दे, सोडा.